नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. त्यापैकी अनेक कलाकार कायमच चर्चेत असतात. अशातच आता ठरलं तर मग फेम अभिनेता विजय सेतुपतीसोबत गांधी टॅक्सी या सिनेमा झळकत आहे. नुकतंच एका मुलाखतीमध्ये अभिनेत्यानं विजयसोबत काम करण्याचा अनुभव सांगितला. ठरलं तर मग मालिकेत मधुभाऊंची भूमिका ज्येष्ठ अभिनेते नारायण जाधव यांनी साकारली आहे. मधुभाऊ सध्या ठरलं तर मग या मालिकेमध्ये दिसत नाहीये. आता मधुभाऊंना विजय सेतुपतीसोबत काम करण्याची संधी मिळाली. त्याचबरोबर ते देवखेळ या वेबसिरीजमध्येही दिसत आहे. नारायण जाधव गांधी टॅक्सी या सिनेमात विजयसोबत दिसणार आहे. इट्स मज्जाला दिलेल्या मुलाखतीमध्ये नारायण यांनी विजयसोबत काम करण्याचा अनुभव सांगितला. नारायण जाधव म्हणाले, खरं तर मला माहीतच नव्हतं विजय सेतुपती कोण. किशोर बेडेकर मला अपघाताने भेटला आणि एका दिवशी तो हाजरी नावाचा सिनेमा करत होता. त्याने मला विचारलं, त्यात तुम्ही काम कराल का? किशोर म्हणजे एकदम शांत माणूस. त्याने मला सांगितलं, माझ्या डोक्यात अनेक वर्षांपासून गांधी टॅक्सीचा विषय आहे. त्याने मला प्रोडक्शन हाऊसला बोलवलं. त्याने सांगितलं, असा एक म्हातारा माणूस आहे जो निग्लेक्ट आहे. तो चाळीच्या ठिकाणी बसलेला असतो. त्याच्याकडे रेडिओ आहे. तो माणूस दुर्लक्षित आहे. नंतर मला सिनेमाच्या संगीताबद्दल समजलं. माझ्या पत्नीचा मला फोन आला. मी सिनेमाच्या संपूर्ण कास्टबद्दल तिला सांगितलं. विजय सेतुपतीचं नाव ऐकताच ती म्हणाली, काका तू विजय सेतुपतीसोबत काम करतोय? तिने सांगितलं मला विजयबद्दल. शूटिंगच्या पहिल्या दिवशी गेल्यावर विजय कुठे विचारलं. त्याने चेक शर्ट घातलेला साधा माणूस. नंतर त्याचं ग्लॅमर समजलं. विजयचा एक फॅन सेटवर आलेला, तेव्हा मला समजलं काय मोठा माणूस असेल. सेटवर आमची ओळख झाली. माझा सीन होता. किशोरने मला सांगितलं, लुकसाठी तुम्ही थांबाल का? तिथून विजयचा शॉट घेतला. शॉट झाल्यानंतर विजय तिथूनच मला thank you म्हणाला. त्याने जवळ येऊन मला सांगितलं, तुम्ही खूप पॉझिटिव्ह आहात. मग नंतर आमची ओळख झाली तेव्हा मी त्याला कविता शिकवली. डाऊन टू अर्थ असा माणूस आहे तो, असं विजय नारायणबद्दल.